sambhajinagarमध्ये M P S सीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. sambhajinagarच्या क्रांती चौकात ठिय्या आंदोलन सुरू आहे. M P S सीद्वारे घेतल्या जाणाऱ्या राजपत्रित परीक्षेत P S I, S T I, A S O आणि एस आर या पदांची संख्या वाढवण्यात यावी. परीक्षा पुढे ढकलण्याची M P S सीच्या विद्यार्थ्यांची आता मागणी आहे. M P S सीने परीक्षा पुढे ढकलल्याने नोटिफिकेशन काढल्यापासून पंचेचाळीस दिवसानंतर राज्यसेवा मुख्य परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी होती. या मान्य या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा आता विद्यार्थ्यांनी दिला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडले. सुमित, आपण पाहतोय छत्रपती sambhajinagarच्या मध्यभागी असलेलं हे क्रांती चौक आणि त्या ठिकाणी आता या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. काय विद्यार्थ्यांची नेमकी मागणी आहे?
नक्कीच, कारण छत्रपती sambhajinagarात स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत. त्यांनी छत्रपती sambhajinagarच्या क्रांती चौकामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता कशा प्रकारे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनात बसलेले आहेत. या ठिकाणी राज्यसेवेची मुख्य परीक्षा ही घोषित झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी नंतर त्याचे परीक्षा घेण्यात यावी, तसेच combine P S I, S T I, A S O, S R या या स्पर्धा परीक्षेच्या जागांमध्ये वाढ करण्यात यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांची आहे. आपण या विद्यार्थ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. त्या विद्यार्थ्यांशी नेमकं दादा, नेमकं का आपण आंदोलन करतात आणि काय मागणी आहे?
अ, राज्यसेवा मुख्यचा पेपर समोर गेला पाहिजे, कारण आरक्षणामुळं बराच वेळ विद्यार्थ्यांचा स सर्टिफिकेट काढण्यामध्ये गेलेला आहे आणि परत प्रोफाईलला पण काही जणांचं कास्ट वेगळी दाखवलेली आहे आणि पी एस आयच्या जागा जवळपास चारशे एक्केचाळीस दाखवल्या होत्या आणि नंतर दोनशे सोळाच आल्या ॲडमध्ये कटौती केली. हां, आता पाचशे प्लस जागांची मागणी आहे आमची कंबाईनची ग्रुप बीच्या आणि बाकीचे पण रिझल्ट वगैरे जे बाकी आहेत ते ला लवकर लावले पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्या म्हणजे आम्हाला अभ्यास करायला पुढचं मेन्सचा वगैरे अभ्यास लवकर करता येईल म्हणून.
आणि नोटिफिकेशन काढल्यापासून तुम्ही पंचेचाळीस दिवस पुढे परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी देखील करतात, नेमकं काय प्रकरण आहे?
नाही, आता राज्यसेवा मेन्स आलेली आहे आठ आठ दहा दिवसावर, त्यामुळं आता इथून पुढं पंचेचाळीस दिवस वाढले पाहिजे पेपरला.
अशा प्रकारे बघितलं आपण की विद्यार्थ्यांच्या विविध मागण्या आहेत. आपण काही तरुणी इथे आज बसलेल्या आहेत उपोषण आंदोलनासाठी, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया. नेमकं ताई काय सांगाल, नेमकं का आंदोलनाला आपण बसलेला आहात?
काय सर? पी एस I म्हणजे सगळ्याच आमच्या कंबाईनच्या जागा वाढाव्यात आणि राज्यसेवा मुख्य परीक्षा पुढे जावी पंचेचाळीस दिवस तरी. आणि.
अशा प्रकारे विद्यार्थी हे छत्रपती sambhajinagar क्रांती चौकामध्ये आक्रमक झालेले आहेत. स्पर्धा परीक्षेच्या परीक्षेचे नोटिफिकेशन आल्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर परीक्षा घ्यावी, तसेच P S I, A S I आणि एस टी I आणि पी आर या जागा वाढवून देण्यात यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांकडून होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे तर प्रशासन या विद्यार्थ्यांच्या मागणीची दखल घेतं का हे बघणं आता महत्त्वाचं असेल. कारण.
नक्कीच सुमित, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं तर M P S C विद्यार्थ्यांचं याआधी सुद्धा अनेक वेळा आंदोलन झालेलं आहे, मात्र आता तब्बल पंचेचाळीस दिवसांची वाढ मिळावी अशी मागणी आता विद्यार्थी करतात. या संदर्भात सरकारसोबत काही त्यांचं चर्चा झाली का, संवाद झालाय का, त्या संदर्भातली काय अधिकची माहिती आहे का?
नक्कीच सुमेध, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर M P S C विद्यार्थ्यांचं आता छत्रपती sambhajinagar च्या क्रांती चौकात आंदोलन सुरू आहे.